पूजा झाली आहे आत्ताच आणि बाकीची कामं म्हणजे सकाळची झाड लोट वगैरे, कपडे लावलेत मशीनला, जेवणाचं पण व्हायचं आहे, नाश्ता झाला आहे, जेवण करायचं आहे. तर मस्त गरमागरम pavtyachi aamti करणार आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता जेवणाला चालू करते सुरुवात आणि पावट्याची मस्त गरमागरम आमटी पावसाच्या वातावरणात ना छान वाटते. अजून पाऊस चालू आहे तर छान वाटते. मध्ये पण एक दोन वेळा केली, पण शेअर केली नव्हती, आज शेअर करते तुमच्याशी. कोल्हापुरी पद्धतीने मस्त आपली पातळ अशी अगदी रश्याहूनही मस्त अशी सुंदर आमटी होते. तर चला सुरुवात करते.
अशी सकाळी सकाळी पूजा झाली की मस्त आणि मन प्रसन्न होतं अगदी. सकाळी सकाळी केली नाही आणि वेळ लागला की मग नंतर फारच वेळ होऊन जातो आणि मग इतकं प्रसन्न वाटत नाही. पूजा वेळाने केली म्हणून काही हे होत नाही, पण जितकं सकाळी सकाळी केल्यावर प्रसन्न वाटतं ना तितकं वाटत नाही. दिवसभर असं मस्तपैकी फ्रेश असं आपला पण मूड राहतो आणि आपण जेवण करायला पण रिकामं होतो. ते सगळं बाकीची आवरलं की, कारण कपडे वगैरे ते पण लावून सगळं झालेलं आहे. आता फक्त जेवण करायचं शिल्लक आहे. तर वरण्याची आमटी करणार आहे. परवा मी भिजत घातलेले ना, तर ते का रात्री भिजत घातलेले आणि ते यातलं पाणी सकाळी काढलं आणि दिवसभर मोड येऊ दिले. तर आता म्हटलं वरण्याची आमटी करावी. आमच्यात मिस्टरांना ही आमटी खूप आवडते आणि सोलून घेतलेले रात्रीच मी, म्हणजे मग बरं पडतं. आता सकाळी जर ते, कारण त्याच्यावरचं कव्हर जे काढायचं असतं ना त्याला खूप वेळ लागतो तसा, मग त्यामुळे मी संध्याकाळीच काढून ठेवलेले होते, फ्रीजमध्ये ठेवलेले. कारण वरणे सोलून घ्यायचे म्हटलं तर बराच वेळ झाला असता. त्यामुळे बहुतेक वेळेला असं करते, एखाद्या वेळेस एखाद्या वेळेसच असं होतं की सकाळी काढते सोलून, पण मग वेळ होतो. आता फोडणी वगैरे कशी घातली ते सांगते, पाहिलंच असेल तर तेल थोडंसं जरा जास्त घालायचं नेहमीच्या इतर आमटीपेक्षा, आणि जिरे मोहरी ते नाही घातलं तरी कांदा आणि लसूण आपण जास्त घालायचा आणि लसूण जास्त घालायचा. आणि मग त्यात आपण वरणे भाजून घ्यायचे तेलामध्ये, जरासे परतल्यासारखे करायचे आणि त्यावर थोडा वेळ झाक झाकून ना त्याला थोडीशी अगदी एक दहा ते पंधरा सेकंदच वाफ देऊन घ्यायची, म्हणजे त्याचा जो स्मेल असतो ना तर तो छान उतरतो आमटीमध्ये. ही जी हे आहे ना तर ती वरण्याची आमटी करताना ही खास असं सिक्रेट आहे, कारण जर तुम्ही झाकून ठेवलं नाही असंच केली ना आमटी तर त्याचा स्मेल येणार नाही. झाकून एक बघा, सुंदर असा स्मेल येतो त्याचा. तर आता यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी आहे ना तर ती चटणी घालते आणि हे जोंधळ्याचं पीठ, म्हणजे आमटी अशी मिळवून येते, छान अशी होते. थोडंसंच पीठ घालायचं, काही जण तांदळाचं पण पीठ घालतात, पण आमच्या इथे आम्ही ज्वारीचं किंवा जोंधळ्याचं पीठ वापरतो त्याला.
तर त्याला पीठ लावतो असं म्हणतात आमटीला. तर ते पीठ आणि कांदा लसूण चटणी जी आहे ना ती व्यवस्थित अशी परतून घेते, वरण्यांबरोबर व्यवस्थित परतून घेते, म्हणजे तेलात व्यवस्थित हे होईल. आणि पाणी तिकडे गरम करायला ठेवलेलं आहे दिसत असेल, एक दोन चार सेकंदच असं ठेवते, नंतर करपून जाईल. त्यामुळे लक्ष ठेवून हे करायला लागतं आणि बारीक अगदी गॅसवरही करायचं आहे. पुन्हा सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यामध्ये जे उकळलेलं आपण पाणी ना ते यामध्ये घालून घेते. चवीला एकदम सुंदर होते अशी आमटी. आणि ह्या वातावरणात असे भिजत घातलेले जे असतात ना वरणे, त्याची आमटी इथे सगळ्यांना आवडते. आणि मग थंडी चालू झाली की जे वरण्याच्या शेंगा येतात ना त्याची आमटी मग सुंदर लागते त्या दिवसात. पण या दिवसात अशी ही डाळिंबीची आमटी किंवा पावट्याची आमटी पण म्हणतात, कोल्हापूर साईडला वरण्याची आमटी म्हणतात. तर यामध्ये आता मीठ घालून घेतलं आणि हळदही घातलेली आहे. आता ते मीठ आणि हळद मिक्स केलेलं आहे आणि आता चांगली अशी उकळी होऊ देते. तोपर्यंत बाकीचं करण्यासाठी इकडच्या शेगडीवर उतरून ठेवली आमटी, फोडणी देऊन इकडे ठेवली उतरून. तर वरणे शिजलेत का बघूया. अख्खे अख्खेच दिसतात पण मस्तपैकी शिजलेले आहेत बघा. आणि छान झाली आमटी, अगदी रश्श्यासारखी आमटी लागते, मस्त होते आमटी. तर आता शेंगदाणे भाजत ठेवलेत तिकडच्या, ती आमटी उतरली ना तिथेच आता शेंगदाणे भाजत ठेवलेले आहेत, कारण मध्यंतरी केलेला श्रावणाच्या वेळेला तर तो संपलेला आणि भाजीला वगैरे पण लागतो टाकायला. आणि चटणी करायची मला शेंगदाण्याची चटणी, तर त्यासाठी पण म्हटलं भाजून घ्यावी. आणि शेंगदाणे थंड झाल्यावर ना अशी मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी केली जेवणासोबत, म्हटलं छान वाटते. आणि हा असा नाश्ता केलेला, नाश्ता सगळं काय करताना रेसिपी काही शेअर केली नव्हती, पण भाकरी फोडणी टाकलेली. आमच्यात आम्ही नेहमी उपीट, शिरा, पोहे किंवा चपाती भाजी वगैरे असं काहीतरी असतं, चहा चपाती एखाद्या वेळेस असं प्रत्येक वेळेला प्रत्येक दिवशी वेगवेगळा असतो. तर आज भाकरीचा केला आहे नाश्ता. फोडणी टाकलेली भाकरी म्हणतात किंवा भाकरीचा चिवडा म्हणतात त्याला. अशी गरम गरम भाकरी आणि त्याबरोबर दही फार छान लागतं. यामध्ये शेंगदाणे वगैरे घालून करायचा, एकदम सुंदर लागतो. आमच्यात सगळ्यांना आवडतो हा नाश्ता. भाजी भाकरीपेक्षा पण हा नाश्ता खूप आवडतो. मुलांना आठवण आली ना म्हणतात हा नाश्ता कर, भाकरी फोडणी टाक. तर आमटी भाजी झाली आणि आता चपात्या करून घेते. चपात्या करून झाल्या की फक्त भात करायचा राहील. कुकर लावणार आहे भाताचा. नाश्त्याला सकाळी भाकरी होती ना, म्हणजे फोडणी टाकलेली भाकरी, त्यामुळे म्हटलं चपात्या करूया, नाहीतर मग भाकरी केली असते. आणि चपाती लाटून झाले, तवा पण तापत ठेवलेला ना, तापलाय तवा, त्यावर आता चपाती भाजून घेते. आणि चपाती जास्त लागणार नाही, तर सकाळी कसं झालेलं भाकरी खाल्लं ना, कारण भाकरी कशी खाव, फोडणी टाकलेली भाकरी खाव का भाजी भाकरी खाव, पोट असं भरलेलंच राहतं. त्यामुळे चपात्या जास्त लागणार नाहीत, थोड्या करायच्याच चपात्या. आणि चपाती मध्यमपैकी अशी भाजलेली आम्हाला लागते, म्हणजे एकदम पण पांढरट अशी, म्हणजे अगदी थोडीशी भाजली आहे, एकदमच जास्त करपली अशी नाही, तर अशा प्रकारे भाजलेली लागते. एकदम अशी बारीक बारीक डाग अशी असतात ना चपातीवर, तशा प्रकारची अशी जरा चपाती आमच्यात बरी वाटते. आणि आता सगळ्या चपात्या करून घेतल्या, थोड्या करायच्या होत्या त्यामुळे लगेच झाल्या. आता कुकर लावून घेते. कुकरला डाळ किंवा कडधान्य काही लावायचं नसेल एखाद्या वेळेसच, म्हणजे नैवेद्याचं वगैरे असेल ना तर लवकर लावून घेते, नाहीतर शेवटी लावून घेते कुकर, म्हणजे गरम गरम भात राहतो.
लावून ठेवलं आहे. आता बाकी सगळं आवरलेलं आहे आणि कुकरला म्हणजे कसं होतं, आता कुकर लावलं ना की गरम गरम भात मिळतो जेवायला, कारण बाकी सगळं होतं. आणि आधीच लावला सुरुवातीला तोपर्यंत काय होतो भात, तेवढ्यात काय होतो कुकर. तर आता ना आपण गॅस सिलेंडरविषयी बघूया. मी आता लावणारच आहे, संपलेला आहे.
सिलेंडर जोडून घेणार आहे. काही ठिकाणी काय होतं, काहींच्या घरात पुरुष वगैरे जोडतात, पण काही वेळेला काय होतं पुरुष बाहेर असतात आणि मग आपल्याला ते शिकावं लागतं. मलाही आधी नव्हतं जोडता येत, पण शिकून घेतलं. इकडे तिकडे असतात, बाहेर गेले की मग आपल्याला जोडावं लागतं, म्हणून मी पण शिकले. आता ते आहेत घरात, पण मी जोडून दाखवते कसा मी जोडते तो, कारण काही जणं असतात त्यांना भीती वाटते किंवा माहीत नसतो बायकांना, तर अशासाठी मी दाखवते. काही जण लावतही असतील आपल्यातल्या मैत्रिणी काही जणी, तर त्यांच्याकडे काढून तर मी घेतलं. तर सर्वात पहिलं काय करायचं, जो निळा कागद होता ना सील असा केलेला, तर तो काढून घ्यायचा आधी, आणि त्यानंतर आ व्यवस्थित पूर्ण काढून घ्यायचा, नाहीतर मग ते पूर्ण निघत नाही. तर ही जी सीलिंग कॅप आहे तर ती ओढून काढायची. ती ओढताना ना वर फक्त थोडंसं प्रेस करायचं, तर ते लगेच प्रेस केलं ना लगेच निघतं. आणि ही पांढरी रिंग दिसते जी प्लॅस्टिकची रिंग आहे ना, ती वर दाबून धरायची आपण, वर प्रेस करायची आणि सिलेंडरला जोडून घ्यायची. जोडताना आवाज येतो आणि त्यावेळेला आपण जो नॉब असतो चालू करतो तो नॉब बंद केलेला पाहिजे, तरच ती लागणार. आता बघा एक दोन वेळा असं ओढून बघितल्यासारखं करायचं. व्यवस्थित बसलं नसेल ना तर रेग्युलेटर मग आपल्या हातात येणार, व्यवस्थित बसलं असलं तर अजिबात हलणार नाही. बघा मी करून बघते, व्यवस्थित बसलेला आहे. सिलेंडरचा नॉब वर करायचा म्हणजे चालू होण्यासाठी. जर त्यातून गॅसचा स्मेल येत असेल तर त्यावेळेला लावायचं नाही, होती तशी ती सुरक्षा कॅप असते ना ती लावून ठेवायची आणि परत करायचा सिलेंडर. किंवा सिलेंडरची आपण कॅप काढल्यावर पण आत सिलिंग रिंग नसेल वापरायचं नाही सिलेंडर, परत द्यायचं कंपनीला कळवून.
काय? रोज.
घ्यायची महत्त्वाची काळजी सिलेंडरची म्हणजे जेवण झाल्यावर रोज जो नॉब असतो ना तो बंद करायचा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तो.